पुणे अनेक डोंगर दऱ्यांनी वेढलेलं एक शहर. या पुणे शहराच्या आजूबाजूला असलेल्या निर्जन टेकड्यांवर सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या सुविधांचा नेहमीच अभाव होता. बोपदेव घाट हा त्यातलाच एक निर्जन परिसर. या बोपदेव घाटात पुरेसे नेटवर्क कनेक्शन, इलेक्ट्रिसिटी आणि सुरक्षा व्यवस्था नसल्यामुळे गेल्या वर्षी रात्रीच्या वेळी एका महिलेसोबत अत्याचाराची दुर्दैवी घटना घडली. याच पार्श्वभूमीवर तत्कालीन माननीय उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी विविध प्रकल्पांच्या उद्घाटनावेळी
की अशा प्रकारचे जे ब्लॅक स्पॉट्स आहेत, ज्या ठिकाणी अंधार आहे, जे निर्मनुष्य आहे, अशा प्रकारचे जेवढे घाटातले स्पॉट्स आहेत, हे सगळे स्पॉट आयडेंटिफाय करा. त्या स्पॉट्सवर लाईटची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी CCTVची व्यवस्था असेल. आपल्या CCTV प्रोजेक्टला ॲडिशनल जर काही पैसे लागले तर ते देखील आम्ही देऊ, पण अशा सगळ्या ब्लॅक स्पॉटवर नाईट विजन कॅमेरे आपल्याला कसे लावता येतील, जेणेकरून त्या ठिकाणी अंधाराचा फायदा घेऊन अशा प्रकारचं कोणी गुन्हेगारी कृत्य करणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न आपण करावा.
पुणे पोलीस आयुक्त यांना तातडीने सूचना दिल्या. त्यानुसार बोपदेव घाट परिसरात 10 किलोमीटर ट्रेंचिंग ऑप्टिक फायबर, 5 किलोमीटरपर्यंत पॉवर लाईनचे काम करण्यात आले. शहरातील एकूण 22 टेकड्यांवर 24 तास निगराणीसाठी नाईट व्हिजन AI आधारित PTZ camera, ANPR camera, flood lights, PA speakers या यंत्रणा लागू करण्याचं काम करण्यात आले. सध्या बोपदेव घाटात रात्रीच्या वेळी पुरेशी प्रकाश व्यवस्था तसेच CCTV यंत्रणा आणि इमर्जन्सी कॉल बॉक्स कार्यरत आहेत. यामुळे आता थेट पोलीस नियंत्रण कक्षात संपर्क निर्माण होत आहे. तसेच कोंढवा पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार बोपदेव घाट येथे दिवस रात्र नागरिकांच्या मदतीसाठी तैनात असतात. बोपदेव घाट हा पायलट प्रोजेक्ट म्हणून पूर्णत्वास आलेला असून शहरातील उर्वरित एकूण 21 घाट आणि टेकड्यांवरती CCTV उभारणीचे काम प्रगतीपथावर आहे. पुढील 2 महिन्यात या टेकड्यांवरती ही सर्व यंत्रणा कार्यान्वित होणार असून या सर्व घाट टेकड्यांवरती 24 तास CCTV surveillance यंत्रणा लागू करणारे पुणे हे भारतातील पहिले शहर असणार आहे. शासन, पोलीस प्रशासन आणि नागरिक यांच्या संयुक्त प्रयत्नातून आपण सर्वजण निश्चितच सुरक्षित आणि जागरूक पुणे घडवण्याकडे वाटचाल करत आहोत. धन्यवाद.